पत्र आलाय, पत्र आलाय. अरे बाप, लहान पोरांना सांभाळा, लहान पोरांना सांभाळा भावानो, भावानो लहान पोरांना सांभाळा. अतिशय बेकार. वा, अरे कॅमेरामॅन हा कैद करा. हा गिरणाराचा थरारक बघा. लहान मुलांना सांभाळा, त्या ठिकाणी मोठे मुलं असतील, लहान मुलांना सांभाळा भावानो, कारण का हे वादळ अतिशय जोरात होतं. लहान मुलांना सांभाळा, पळताना लहान मुलाला घेऊन संघ पळा. आणि आमच्या कॅमेरामॅनचं पण हार्दिक स्वागत आहे. अतिशय सुंदर असा मुवमेंट त्यांनी कॅच केला. बरं झालं आमच्या कॅमेऱ्याच्या साईडने आलं नाही तर आमचा कॅमेरा दादा तर डोक्याला हात लावून बसला होता. चला त्या फाईन लेग दिशेने वादळ आलं, तिकडे कोणाला लागला असेल तर त्या ठिकाणी बघा. कमिटी आयोजन थोडं लक्ष द्या.